जेव्हा भिंती स्तब्ध होतात. जेव्हा भिंती स्तब्ध होतात, खिडक्या आकसून राहतात आणि उघडी दारे झाकोळून येतात, तेव्हा तेव्हा त्यामधून वावरणारी अल्लड पावले पळू पळू करतात. कावरे बावरे डोळे लागून राहतात घड्याळांच्या काट्याकडे, शाळेच्या वाटेकडे. किती सवय झाली तरी कधी कधी जेव्हा वारे बाहेरच थांबतात, खिडक्या पाठ फिरवतात, भिंतीतून वाफा निघू लागतात, तेव्हा तेव्हा त्यामधून वावरणारी मेहंदीची पावले निघू निघू करतात. कावरे बावरे डोळे लागून राहतात त्या तारणहार डोळ्यांकडे, दूरवर पोहोचलेल्या समुद्राकडे. आणि सवयीमुळेच की काय, आता उघड्या दारातून निर्भर वारा खेळत असला, फुले हसत असली तरी समंजस पावले नेहमीच भिवू भिवू पडतात. कवयित्री इंदिरा संत.